या व्हिडिओमध्ये आपण भारतीय स्टेट बँकेच्या अर्थात SBI बँकेच्या सर्व खातेधारकांसाठी एक गुड न्यूज समोर आली आहे, त्याबद्दलची माहिती देणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. देशातील सर्वात मोठी सरकारी बँक असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाने सर्व खातेदारांच्या सुविधेसाठी सातत्याने प्रयत्न करत असते. आता बँकेच्या सेवा आणि सुविधांचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना बँक शाखेत जाण्याची गरज राहणार नाही. SBIच्या खातेदारांना आपल्या मोबाईल फोनवरूनच सर्व सेवांचा घरबसल्या लाभ मिळणार आहे. जर का तुमचे बँक खाते देशातील सर्वात मोठी बँक स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर ही बातमी तुमच्या कामाची आहे. SBI bank आपल्या सर्व ग्राहकांसाठी नवनवीन सुविधा देत असते. बँकेने एक अशीच नवीन सुविधा मागेच सुरू केली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या सर्व खातेदारांना ट्विट करून याबाबतची माहिती देखील दिली आहे. तुम्हाला या नवीन नंबरवर कॉल किंवा मेसेज पाठवून घर बसल्या अनेक बँकिंग सुविधांचा लाभ घेता येईल. तुम्ही हे क्रमांक तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता. या क्रमांकावरून खातेदारांना आठवड्याचे सातही दिवस 24 तास बँकिंग सोयीसुविधांची माहिती मिळेल. आता यामुळे बँकेत चकरा माराव्या लागणार नाही. 18001234 आणि 18002100. SBI बँकेच्या या नवीन दोन टोल फ्री नंबरवर कॉल करून तुम्हाला अनेक सुविधांचा घरबसल्या लाभ घेता येईल. मात्र महत्त्वाचे म्हणजे या सुविधांचा लाभ घेण्यासाठी तुमच्या बँकेसोबतच्या नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड मोबाईलवरून कॉल करावा लागेल. आता पाहू कोणकोणत्या सुविधा तुम्हाला घरबसल्या मिळणार आहेत. नंबर 1, तुमच्या खात्यातील शिल्लक म्हणजे तुमच्या खात्यातील बॅलन्स जाणून घेऊ शकता. याशिवाय तुमच्या शेवटच्या 5 ट्रान्झॅक्शन म्हणजे 5 व्यवहारांचे तपशील देखील जाणून घेऊ शकता. नंबर 2, जर का तुमचे डेबिट कार्ड म्हणजे ATM card हरवले किंवा चोरीला गेले असेल तर ते तुम्ही एक कॉलवर ब्लॉक देखील करू शकता व तसेच नवीन ATM कार्डसाठी रिक्वेस्ट करू शकता. नंबर 3, TDS व व्याजाशी संबंधित माहिती देखील जाणून घेऊ शकता. नंबर 4, नवीन ATM कार्डचे डिस्पॅच स्टेटस देखील या क्रमांकावर कॉल करून जाणून घेऊ शकता. नंबर 5, या टोल फ्री क्रमांकावर फोन करून तुम्ही ATM pin देखील जनरेट करू शकता. सोबतच चेकबुकचे डिस्पॅच स्टेटस देखील पाहू शकता.